नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
शाळेतील मैदानात दारू व गांजा पिणाऱ्यांवर हिंगणघाट पोलिसांची कार्यवाही. हिंगणघाट शहरातील नूतन शाळेतील मैदानात दारू व गांजा पिणाऱ्यांची वाढत्या संख्येमुळे नागरिक त्रस्त झाले होते. शाळेतील पटांगणात आपराधिक प्रवृत्तीचे युवक नेहमी गांजा दारूसारखे व्यसन तिथे बसून करत होते. या प्रकरणाची वारंवार तक्रार पोलीस स्टेशन हिंगणघाटमध्ये करण्यात आली होती. आता नवीन ठाणेदार प्रवीण मुंडे यांच्या दबंग कार्यवाहीमुळे नूतन शाळेतील मैदानात दारू व गांजा पिणारे व बसणाऱ्या इसमांवर आळा घालण्यासाठी माहिती काढून सव्वीस जून चोवीस रोजी सायंकाळी पोलीस स्टेशन हिंगणघाटचे अधिकारी व कर्मचाऱ्यांची पाच पथके नेमून संपूर्ण मैदानाचा आराखडा तयार करून स्वतः पोलीस निरीक्षक प्रवीण मुंडे यांनी पोलीस स्टाफसह नूतन शाळेतील मैदानाला घेराव करून छापा मारला असता सदर ठिकाणी गांजा व दारू पिणारे इसम त्यांच्या वाहनासह मिळून आले. त्याच्यासोबत इतर मैदानात बसणारे इसम सुद्धा मिळून आले. त्यांना पोलीस निरीक्षक प्रवीण मुंडे यांनी थोडी समज दिली व गांजा दारू पिणारे इसमांविरुद्ध पोलीस स्टेशनला कार्यवाही करण्यात आली. सदर कार्यवाहीमध्ये कलम पंच्याऐंशी अन्वये एकूण तीन व्यक्तींवर कार्यवाही करण्यात आली. तसेच कलम सत्तावीस एन डी पी एस कायद्यान्वये एकूण दोन व्यक्तींवर कार्यवाही करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, रोशन पंडित, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगणघाट यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रवीण मुंडे, पोलीस स्टेशन हिंगणघाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिश्रा, पोलीस उपनिरीक्षक शेख जायभाय व पोलीस कर्मचारी हिंगणघाट यांनी केली. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.